Chandrapur मुलचेरा ते एटापल्ली मार्गे चारचाकीने दारूची तस्करी करीत असल्याच्या माहितीवरून गडचिरोली पोलिसांनी सापळा रचून चारचाकी वाहनांसह एकवीस लाखांचा दारूसाठा जप्त केलाय. ही कारवाई मुलचेरा पोलिसांनी केली. दारूबंदी असलेल्या गडचिरोली जिल्ह्यात मनोज मुजुमदार हा चारचाकी वाहनाने चंद्रपूर मुलचेरा ते एटापल्ली मार्गे दारूची वाहतूक करणार आहे, याची माहिती मुलचेरा पोलिसांना मिळताच पथक रवाना करण्यात आले. पोलीस पथकाने मुलचेरा तालुक्यातील कोपरअली गावाजवळ सापळा रचला असता रात्री बारा वाजताच्या सुमारास चारचाकी वाहन येताना दिसले. पोलिसांनी वाहन चालकाला थांबवून वाहनाची तपासणी केली. त्यात अवैध विदेशी दारू आणि बिअरचे एकशे त्रेचाळीस पेटी किंमत अंदाजे चौदा लाख चारशे रुपयांचा माल मिळाला. दारूसह सात लाख रुपये किमतीचा चारचाकी वाहन असा एकूण एकवीस लाख चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मुलचेरा पोलीस स्टेशन येथे मनोज मुजुमदार याच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला.